कोळंबी ही सर्वांनाच खूप आवडते, पण याच कोळंबीचा आपण स्टार्टर बनवलं ना तर एकच नंबर. Prawns koliwada हा झटपट तयार देखील होतो आणि पुदिना चटणीसोबत कमाल लागतो. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया. तर Prawns koliwada बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराची कोळंबी घेऊन आलेली आहे आणि ती साफ करून स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे. आता आपण तिला मॅरिनेट करूया. त्यासाठी सुरुवातीला अर्ध लिंब पिळून घेऊया, त्यात पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि याला छानपैकी मिक्स करून घेऊया. इकडे आपलं छानपैकी मिक्ससुद्धा करून झालेलं आहे. आता याला आपण झाकण देऊन पंधरा ते वीस मिनिटे मुरवत ठेवूया. इकडे आपले वीस मिनिटे झालेले आहेत. आता ही कोळंबी एका पातेल्यात काढून घेऊया आणि त्यामध्ये आपण सर्व मसाले घालूया. सुरुवातीला दोन चमचे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घाला, दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा घरगुती लाल मसाला, एक चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरं पूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा काली मिरी पूड, एक चमचा तेल आणि तीन चमचे बेसन, तीन चमचे मक्याचं पीठ घालूया. मगाशी आपण कोळंबी मॅरिनेट करताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता मसाले घातलेत म्हणून आपण थोडंसं मीठ यामध्ये घालूया. आता आपण इथे अंड्याचं सफेद भाग घालूया. इकडे आपलं सफेद भागसुद्धा घालून झालेला आहे. आता आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे सर्व साहित्य या कोळंबीला लागतील. तुम्ही इकडे बघू शकता या कोळंबीला मस्त असे मसालेसुद्धा लागलेले आहेत. आता आपण एकीकडे तेल गरम करण्यासाठी कढई ठेवूया. तर कढईसुद्धा गरम झालेली आहे आणि त्यात तेलसुद्धा घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये अशा पद्धतीने एक एक करून कोळंबी फ्राय करण्यासाठी घेऊया. इथे कोळंबी फ्राय करताना गॅस मंदच ठेवायचा, जेणेकरून आतून कोळंबी छानपैकी शिजली जाईल. एका बाजूने ही फ्राय करून झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूने आपण तिला शिजवून घेऊया. दोन्ही बाजूने कोळंबीला आपल्याला तीन ते चार मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण राहिलेल्या कोळंबीसुद्धा फ्राय करून घेऊया. चाकणा म्हणून खाण्यासाठी हा कोळंबीचा स्टार्टर एक नंबर आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, झटपट असा तयार देखील होतं आणि पुदिना चटणी असेल ना तर हा स्टार्टर एक नंबर लागतो. तर एकेका छोट्या ग्लासमध्ये मी पुदिना चटणी घातलेली आहे आणि त्यावर Prawns koliwada ठेवूया, म्हणजे दिसायला खूप छान दिसतं. आपला इकडे Prawns koliwada तयार झालेला आहे. दिसायला तर एक नंबर दिसतो, पण चवीला मात्र भन्नाट लागतो. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात रहा. धन्यवाद.